Hello friends, good morning. I time to time. you subject in this will I ема के એટલે કે કલસ He can drive a. thank you समाचार रखे छे कि के దీ तर जर بتاعचा بتاعचा रसमीसिस माय स्कूटिंग इज अ प्रॉब्लम कुठे 22 स्कूटिंग मध्ये आज प्रॉब्लम काही गीचे टू डेटा आहे काही गई